गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणेशोत्सवाला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आज सातवा दिवस आहे. अशाच जल्लोषात आणि अशाच गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातंय. आपण
वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सात दिवस आपण मस्त उत्साहात हे सगळं साजरं केलेलं आहे. आनंद होतो. काय आता निरोप देताना भावना आहे?
मला खूप दाटून आलं एकदम. आणि गणपती बाप्पा म्हणजे सात दिवस घरी होते, आता म्हणजे त्यांना निरोप देताना डोळ्यातून अश्रू येतात.
काय केलं सात दिवसात? काय केलं गणपती बाप्पासाठी?
आनंद आनंदाने त्यांना खाऊ घातलं बोलतो.
नक्कीच खरं तर भावना त्यांच्या आपण पाहतोय, त्यांचा आनंद अश्रू दाटून आलेला आहे. गणपती बाप्पा सात दिवस आपल्या घरी होते, आता आपण त्यांचा निरोप घेतोय, काय भावना आहे?
खूप खूप मन दाटून आलं. त्यांना कोणत्या शब्दात सांगू शकत नाही.
काय काय गणपती बाप्पाला काय काय प्रसाद केलेला घरी?
भरपूर प्रसाद केला, खूप प्रसाद. चकली, लाडू, करंजी, शंकरपाळ्या, परत मिठाई, भरपूर मिठाई.
आता निरोप देतोय, काय प्रार्थना केली आहे बाप्पाकडे, काय मागितलं?
बापाकडे काय मागितलं नाही, ते देणारे तसेच ते देतात, न मागायची गरज नाही.
नक्कीच. काय सांगशील, गणपती बाप्पा होते सात दिवस घरी, काय काय केलं बाप्पांसाठी? कसं वातावरण होतं?
बाप्पांसाठी एकदम मस्त वातावरण होतं. लाईक बाप्पा आता आले, सात दिवस कसे झाले ते कळलं नाही, सगळं खूप लवकरच होऊन गेलं.
तर हे सगळे वेद पाठक कुटुंबीय आहेत, त्यांच्या बाप्पाचं विसर्जन करायला आता ते निघालेले आहेत आणि अशाच प्रकारे पुणे शहरातले जे घरातले गणपती आहेत
जय जयकार गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला तर निरोप देत आहे, काय भावना आहे?
खूप दुःख होतंय, पण हीच अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी परत बाप्पा येणार आहे.
काय काय केलं गणपती बाप्पाला, काय काय नैवेद्य दिला? काय लाडक्या निरोप देतोय. काय सांगशील, काय केलं? गणपती बाप्पा घरी होते, काय काय केलं? गणपती बाप्पा मोरया. तर असं आपण पाहतोय, विसर्जन जे आहे ते सगळ्यांकडून घरगुती बाप्पाचं केलं जात आहे आणि एकदम आनंदमय वातावरण जे आहे ते आपल्याला या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतं. पुण्याहून मुंबई Civic Mirror.